तर एकीकडे आशिया कपच्या लढाईवर असणारी टीम इंडिया
सज्ज झाली आहे वेस्ट इंडिज संघासोबत
दोन टेस्ट मॅच खेळण्यासाठी. आता टेस्ट मॅच यासाठी महत्त्वाचे आहेत कारण WTC अर्थात वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपच्या दृष्टीने या दोन मॅचेस महत्त्वाच्या असणार आहेत. भारताकडे म्हणजे म्हणायला गेलं तर ODIचा वर्ल्ड कप 1983पासून आहे, T20चे दोन वर्ल्ड कप आहे, चॅम्पियन्स ट्रॉफी, एशिया कप्स आहेत, पण WTC अर्थात वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप एकदाही मिळालेली नाही. दोनदा भारत फायनलमध्ये जाऊनही. त्यामुळे आता सुरुवातीपासूनच जर येणाऱ्या 2027च्या WTCसाठी जर भारताने चांगले प्रयत्न केले तर भारताचं चांगलं होणार आहे. तर महत्त्वाच्या दौऱ्यातली महत्त्वाची गोष्ट म्हणायचं झालं तर संघात रिषभ पंत, अर्थात भारताचा स्टार यष्टीरक्षक फलंदाज रिषभ पंत नाही आहे. नुकताच संघ अनाऊन्स झाला आहे. तर संघाचा जर विचार केला तर तुम्ही माझ्या स्क्रीनवर हा सगळा संघ पाहू शकता. तर संघात कॅप्टन्सी अर्थात शुभमन गिलला दिलेले आहे, त्यासोबत यशस्वी जयस्वाल असेल, KL Rahul, Devdutt Padikkal, Dhruv Jurel, Ravindra Jadeja उपकर्णधार आहे, वॉशिंग्टन सुंदर, जसप्रीत बुमराह, अक्षर पटेल, नितीश कुमार रेड्डी, मोहम्मद सिराज, प्रसिद्ध कृष्णा, कुलदीप यादव आणि नारायण जगदीशन. तर नारायण जगदीशन हा यष्टीरक्षक फलंदाज म्हणून रिषभ पंतच्या जागी आलेला आहे. सोबतच ध्रुव जुरेली आहेच यष्टीरक्षण करायला. दोघातलं कुणाला संधी मिळते अंतिम 11मध्ये तर पाहावंच लागेल, पण हे दोन सध्या रिषभ पंतचे रिप्लेसमेंट आपण म्हणू शकतो. आणि रिषभ पंत नसण्याचं कारण आहे त्याचा फॉर्म वगैरे नसून इंजरी आहे. मागेच झालेल्या ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या टेस्ट सिरीजमध्ये त्याच्या पायाला इंजरी झाली होती आणि त्याच इंजरीतून तो सध्या बँगलोरच्या NCAमध्ये अजून आपल्यावर उपचार घेतो, त्यामुळे तो या संघात नसणार आहे. याशिवाय जर बाकी संघाचा विचार केला तर यशस्वी जयस्वाल तो आशिया कपच्या संघात नसल्यामुळे अनेकांना हर्ट होत होतं, पण तसं नाही आहे, त्याला टेस्टसाठी टीम इंडिया तयार करते असं दिसून येते. त्यामुळे या संघात तो फिक्स असणार आहे ओपनिंगला शुभमन गिल बरोबर. आणि जर कॅप्टन्सीचं म्हणाल तर गिल हा सध्या टेस्टचाही कॅप्टन आता आपल्याला दिसून येतोय, जसा की तो ODIचा आहे आणि T20चा सूर्यकुमार यादव हा वेगळा कॅप्टन आहे. बाकी जर सामन्यांचा विचार केला तर 2 ऑक्टोबरपासून हे दोन टेस्ट मॅचेस सुरू होणार, ज्यातली पहिला सामना हा अहमदाबादमध्ये नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये असणार आहे, तर दुसरा दिल्लीच्या अरुण जेटली स्टेडियममध्ये खेळवला जाणार आहे. त्यामुळे दोन्ही सामने भारतात आहेत, होम पिचवर असल्यामुळे भारताला कुठेतरी थोडासा फायदा आहे आणि त्यामुळे दोन्ही सामने चांगल्या दमदार फरकाने भारताने जिंकून WTCमध्ये चांगले पॉईंट्स मिळावे एवढंच वाटते. तर एकंदरीतच भारताचा हा संघ तुम्हाला कसा वाटतोय, यात काही बदल हवे होते का, कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पाहत राहा Pudhari News.